रामकृष्ण हरी माऊली. मित्र हो, बऱ्याच लोकांना जेवण झाल्यानंतर गोड खाण्याची किंवा तंबाखू, गुटखा, मावा, सुपारी, सिगारेट ओढण्याची सवय असते. परंतु दररोज जेवण झाल्यानंतर घरातील सर्वांनी आवर्जून खावा असा हा पदार्थ आहे. कसा बनवायचा आहे, त्याचे काय काय फायदे आहेत, त्याच्यामध्ये काय काय टाकायचं आहे, नीट लक्ष देऊन शेवटपर्यंत ऐका. मित्र हो, या पदार्थाच्या मुळे तुमचं पोट साफ होणार आहे, आतड्यामध्ये चांगल्या जंतूची वाढ होणार आहे, मौखिक आरोग्य चांगलं राहणार आहे, दात हिरड्या मजबूत होणार आहेत, पचनशक्ती सुधारण्यासाठी मदत होणार आहे, आतड्याचा संसर्ग होण्यापासून बचाव होणार आहे, अल्सर कमी होण्यासाठी, अपचन कमी होण्यासाठी याचा फायदा होणार आहे. तोंडाचा घाणेरडा वास येत असेल किंवा तुमच्या पचनशक्तीमध्ये वारंवार बिघाड होत असेल, अपचन होत असेल, करपट ढेकरा होत असतील, तर अशा वेळेला शरीरामध्ये आतड्यामध्ये पाचक रस चांगले स्त्रावण्याच्यासाठी, बद्धकोष्ठता किंवा पोटगच्च होणं या आजारापासून बचाव होण्यासाठी, रक्तशुद्धी होण्याच्यासाठी याच्यामुळे फायदा होणार आहे. या पदार्थाच्या मध्ये असणारे जे हेल्दी फॅट्स आहेत त्याच्यामुळे हृदय, रक्तवाहिन्यांचं आरोग्य चांगलं राहणार आहे, रक्तातील साखर नियंत्रित ठेवण्यासाठी मदत होणार आहे. याच्यामध्ये असणाऱ्या अँटीऑक्सिडंटमुळे प्रतिकारशक्ती वाढण्यासाठी देखील आपली मदत होणार आहे. यामध्ये आपल्याला काय काय टाकायचं आहे? जवस, तीळ, ओवा, बडीशोप, धनाडाळ, टरबूज बिया, कारळ्याच्या बिया, भोपळ्याच्या बिया या सगळ्या समप्रमाणामध्ये घेऊन तव्यावरती थोडंसं काळं मीठ टाकून पाणी शिंपडून हलकंसं भाजून घ्या. त्याला थंड होऊ द्या, बरणीमध्ये भरून ठेवा आणि दररोज जेवण झाल्याच्या नंतर एक एक चमचा घरातील प्रत्येकानं अगदी बारीक चावून खा. नक्कीच तुम्हाला फ्रेश वाटेल. तुम्ही खाल्लेल्या अन्नाचा कण ना कण पचण्यासाठी याच्यामुळं मदत होईल. तर नक्कीच व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट बॉक्समध्ये कळवा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, सबस्क्राईब करा, फॉलो करा. धन्यवाद.